नमो नमः. नमस्कार मंडळी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्ते शारदे देवी सरस्वती नमोस्तुते. वसत्व मम जिह्वाग्रे सर्व विद्या प्रदायिनी. नमस्कार. आज श्री रामरक्षेची ओळख आणि तिचं महत्त्व जाणून घेण्याचा थोडासा प्रयत्न करूया. रामरक्षा म्हणजे काय? रामरक्षा म्हणजे रामानी केलेलं रक्षण. रक्षणाची इच्छा मनात धरून रामरक्षेचं पठण केलं पाहिजे. आपण रामाला असं म्हणावं की रामा, मी तुझाच आहे आणि मी तुला शरण आलो आहे, माझं रक्षण कर. तर प्रभू रामचंद्र आपलं नक्कीच रक्षण करतात. रामरक्षा पठण केल्यामुळे आपल्या मनात रामाबद्दलचं प्रेम वाढेल. रामाचे जे जे गुण आहेत ते आपल्या अंगी यावेत ही इच्छा वाढेल. ते सगळे सद्गुण आपल्या अंगी येणं हे कठीण आहे, पण निदान तशी इच्छा तरी आपल्या मनामध्ये होईल. जगातील सगळे सद्गुण, सगळ्या सत्प्रवृत्ती, सदाचार हे रामाच्या ठिकाणी एकवटलेले आहे. रामासारखा प्रजावत्सल राजा दुसरा झाला नाही आणि प्रजेने रामा इतकं प्रेम दुसऱ्या कुणावरही केलं नाही. अशा ज्या रामाची आपण उपासना करणार आहोत, भक्ती करणार आहोत, त्याचं स्तोत्र म्हणणार आहोत, त्या रामाबद्दल आपल्याला थोडी तरी माहिती असली पाहिजे. संपूर्ण रामकथा वाचायला आपल्याला वेळ नाही. शतकोटी प्रविस्तरम असं जे रामाचं कथा आहे रामाची, ती आपल्याला एवढी वाचायला, पठण करायला वेळ नसेल, पण तरी राम थोडीशी कथा आपल्याला माहिती पाहिजे. रामाचे पराक्रम, त्याच्या अंगी असलेले गुण, तो इतका मोठा का झाला, त्यासाठी त्यांनी काय केलं, त्याची विशेषणं काय आहेत, त्या विशेषणांचा अर्थ काय आहे, हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि हे रामरक्षेतून आपल्याला कळतं. राम हा सर्व गुण संपन्न राजा होता. भगवान श्रीकृष्णांनी गीतेतून तत्वज्ञान सांगितलं. रामाने असं काहीही केलं नाहीये. राम हा तत्वज्ञानाचा प्रवक्ता नाही, पण अनेक संकटांना तो सामोरा गेलेला आहे. रामरक्षा हा फक्त मंत्र नाही आणि हे फक्त स्तोत्रही नाही. तो स्तोत्रही आहे आणि मंत्रही आहे. इतर स्तोत्रांमध्ये देवतांची स्तुती केलेली असते, पण रामरक्षेमध्ये रामाची स्तुती तर आहेच, पण रामरक्षा हा मंत्रही आहे. हा मंत्र सिद्ध करण्याचा विधी असतो, पण तो न करता सुद्धा रामरक्षेचं पठण केलं तरी पापक्षालन घडतं.
आपण सामान्य माणसं जाणून बुजून कोणतंही पाप करत नाही, पण तरीही आपल्या हातून कळत नकळत पाप घडत असतात. हो, आपण कोणाचीही निंदा करत नाही, पण दुसऱ्याची निंदा ऐकणं हे सुद्धा पाप आहे. दुसऱ्याची वस्तू वापरणं, ती परत न करणं, दुसऱ्याकडे असलेली वस्तू आपल्याला हवी ही इच्छा मनामध्ये येणं हे सुद्धा पाप आहे. अहो, साधी चहा कॉफी प्यायल्यानंतर चूळ न भरणं हे सुद्धा पाप सांगितलेलं आहे. मग आता मला सांगा, अशी पापं आपल्या हातून कळत न कळत घडतात की नाही? अहो, आपला हा जो मनुष्य जन्म आहे ना, हा सुद्धा पापाचाच एक भाग आहे. मागील जन्मातील क्लेश संपवण्यासाठी हा जन्म झालेला आहे आणि म्हणून हे पापक्षालन करण्यासाठी रामरक्षेचं पठण आपल्याला केलं पाहिजे. ती आपल्याला समजली नाही, तिचा अर्थ कळला नाही तरी ती म्हणावी, कारण ती बुधकौशिक ऋषींची वाणी आहे. बुधकौशिक ऋषींना भगवान शंकरांनी स्वप्नामध्ये रामरक्षा सांगितलेली आहे. रामरक्षेमध्ये तसा श्लोक आहे, आदिष्टवान यथा स्वप्ने रामरक्षाम इमां हरः तथा लिखितवान प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः. अशी ही असामान्य रामरक्षा भगवान शंकरांनी बुधकौशिक ऋषींना सांगितली. त्यांनी ती सकाळी उठल्यावर लिहून ठेवली आणि म्हणून ती आपल्यापर्यंत आज पोचलेली आहे, इतकी वर्ष टिकलेली आहे. सध्याच्या काळामध्ये सुविधा खूप वाढल्या आहेत, सुखसोयी वाढल्या आहेत, पण त्याबरोबर अनेक चिंताही वाढलेल्या आहेत. कामाच्या रामरगाड्यामध्ये एका जागेवर बसणं, जप करणं याला वेळ नाही, पण ही रामरक्षा सिद्ध करता येते. गुढीपाडवा ते रामनवमी रोज अकरा वेळा रामरक्षेचं पठण केलं तर रामरक्षा सिद्ध होते. रामरक्षा स्वतः करता तर म्हणावीच, पण दुसऱ्याकरता सुद्धा म्हणावी, तरीही आपलं काम होतं. रामाला आपण शरण गेलं पाहिजे, अनन्य भावाने शरण गेलं पाहिजे. तुझ्याशिवाय माझं दुसरं कोणीही नाही अशी भावना मनामध्ये असली पाहिजे, तर राम आपली दखल घेतो. पूर्ण रामरक्षा म्हणायला आपल्याला वेळ नाही. असं जर असेल तर रामरक्षेचे काही श्लोक म्हणजे शिरोमे राघव पातु इथपासून पातु रामोखिलं वपुः इथपर्यंत जे श्लोक आहेत त्यांना कवचाचे श्लोक असं म्हणतात. या सर्व श्लोकांमध्ये राम राम रामनामाने आपल्या शरीराचं मस्तकापासून पायापर्यंत सर्व अवयवांचं रक्षण करावं अशी प्रार्थना केलेली आहे.
यामध्ये जी रामाची विशेषणं सगळी आलेली आहेत त्या विशेषणांचा अर्थ लक्षात घेतला तर रघुकुलामध्ये रामानी अवतार घेतल्यापासून रावणवधानंतर विभीषणाला राज्य देईपर्यंतचा सर्व कथाभाग या श्लोकामध्ये आलेला आहे. म्हणून रोज किमान एकदा तरी हे श्लोक म्हणावेत. आपल्याला आयुष्यात काहीही कमी पडणार नाही आणि आपला भाग्योदय निश्चित होईल, कारण ही अमरवाणी आहे. आपली वाणी ही पामरवाणी आहे. या आपल्या पामरवाणीला या अमरवाणीचा स्पर्श झाला तर आपल्या वाणीची सुद्धा योग्यता वाढेल, आपलं पापक्षालन होईल. आपल्या मनामध्ये सारख्या इच्छा नवीन नवीन होत असतात, हे हवं ते हवं, सगळं मला हवं. हे जे हवं हवं आहे हे रामरक्षेच्या पठणामुळे कमी होतं. मी आणि माझं असा जो विचार सारखा मनामध्ये येतो यामुळे माणूस पुढे जात नाही. आपल्याला मान अपमान पचवता येत नाही, रामरक्षेमुळे तो पचवता येतो. मी आणि माझं हे सा सारखं जी भावना असते ही कमी कमी होते आणि माणसाची प्रगती होते. मला कशाचीही हाव नाही या अवस्थेपर्यंत आपण जाऊन पोचतो. राम ही दोन अक्षरं जी आहेत ही सहस्रनामाच्या योग्यतेची आहेत. रामरक्षेमध्ये तसा श्लोक आहे, राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने, असं सांगितलेलं आहे. रामरक्षेचं पठण केल्यामुळे आपण निर्भय होतो. आपलं कोणीतरी रक्षण करतंय म्हणजे राम आपलं रक्षण करता आहे ही भावना मनामध्ये जागृत होते. इतकंच नाही तर आपणही कोणाचं तरी रक्षण करावं असं आपल्याला वाटायला लागतं. दातृत्वाचा भाव मनामध्ये निर्माण होतो. आपल्याला शंभर रुपये मिळाले तर त्यातले दहा रुपये तरी कोणाला तरी आपण दिले पाहिजेत ही भावना मनामध्ये जागृत होते. आपण जे मिळवतो त्या सगळ्यावर आपला हक्क नाही, आपला अधिकार नाही, तर आपण कोणाला तरी मदत केली पाहिजे. कारण राम कोणालाही रिकाम्या हाताने पाठवत नाही, प्रत्येकाला काहीतरी देतोच. फक्त रामावर आपली भक्ती हवी, अढळ निष्ठा हवी आणि रामाबद्दल आपल्या मनामध्ये प्रेम हवं. आपण शुभ कार्याच्या आरंभी पंचगव्य प्राशन करतो किंवा गोमूत्र प्राशन करतो. यामुळे काय होतं, आपल्या हाडांपर्यंत जे पाप मुरलेलं असतं ते नाहीसं होतं. हेच काम रामरक्षेच्या पठणामुळे होतं. आपलं पापक्षालन होतं, आपण समाधानी होतो, संतुष्ट राहतो, इतरांचंही कल्याण व्हावं ही इच्छा मनामध्ये येते आणि त्यासाठी सातत्यानं अगदी मनापासून रामाला शरण गेलं पाहिजे.
यामुळे आपल्या आयुष्याचं कल्याण होतं. आपल्या मनामध्ये अहंकाराची घाण असते, ती जायला हवी. या जगामध्ये मोहरीच्या दाण्या एवढं सुद्धा आपलं स्थान नाही, पण अहंकार त्याच्या किती पटीने मोठा असतो. रामरक्षेच्या पठणामुळे हा अहंकार नाहीसा होतो. राम आपलं संरक्षण करतो, आपल्या कुटुंबाचं पालन करतो, आपल्याला धनसमृद्ध करतो, संस्कार संपन्न करतो. आपल्याला कामात वेळ नाही तर कवचाचे श्लोक सुद्धा म्हणायला आपल्याला वेळ नसला तर किमान रामो राजमणी सदा विजयते रामम रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः हा एक श्लोक म्हणा, मनापासून म्हणा. कारण एवढं सगळं देणारा जो राम आहे हा आपल्याला देणार तर आहेच, पण त्याला आपण शरण गेलं पाहिजे आणि त्याच्याजवळ काय मागायचं हे कळलं पाहिजे. आपण नेहमी घर, गाडी, पगारवाढ, नोकरी, चांगली सून, चांगला जावई, नातवंड हे तर मागतच असतो, पण याच्या पलीकडे जाऊन काहीतरी मागता आलं पाहिजे. रामराया, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, तुझं दर्शन आम्हाला घडू दे, असं मागता आलं पाहिजे. रामरक्षा ही युगानुयुग तशीच आहे, तिच्यात कोणताही बदल झालेला नाही. काळावर मात करण्याचं सामर्थ्य रामरक्षेमध्ये आहे. ती आपल्या वाणीद्वारे आपण म्हणणार आहोत, हे केवढं पुण्यकर्म आपल्या हातून घडतंय हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि आपण काहीतरी सतत चांगलं काम करत राहिलं पाहिजे. परमेश्वराजवळ गेल्यानंतर, देवळात गेल्यानंतर, घरच्या देवाला नमस्कार करताना मी काय चांगलं काम केलं हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. मी कधी अन्नदान केलं असेल, गरिबाला मदत केली असेल, एखाद्या विद्यार्थ्याला शैक्षणिक मदत केली असेल, एखाद्या ज्येष्ठांची सेवा केली असेल, त्यांना मदत केली असेल, तर हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. आपण जेव्हा देवाजवळ काहीतरी मागतो तेव्हा मी काय केले हेही देवाला सांगता आलं पाहिजे. म्हणजे देव आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश देतो. आपल्याला सगळ्या सुखसोयी तर हव्याच आहेत, पण सगळ्या सुखसोयी म्हणजे उत्तम संसार नव्हे, तर प्रत्येक चांगल्या कामामध्ये यश मिळणं म्हणजे उत्तम संसार. तर मला हाती घेतलेल्या कामात यश दे आणि संकटात धीर दे हे रामाजवळ मागूया आपण. मला हे हवं ते हवं म्हणून नको, यश आणि धीर हे रामाने आपल्याला द्यावं. चांगल्या माणसांचा सहवास द्यावा, चांगले विचार आपल्याला मिळावेत, आपल्याला चांगलं श्रवण करता यावं, काहीतरी चांगलं ऐकायला मिळावं अशी इच्छा मनामध्ये बाळगूया. म्हणजे राम आपल्याला सगळं देतो, तो आपल्याला योग्य मार्गाने नेतो. सगळ्या इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी रामा तुझ्यावर आहे असं आपण त्याला म्हणूया. अनन्य भावाने शरण जाऊया, म्हणजे आपल्याला योग्य माणसं भेटतात, योग्य मार्ग सापडतो. रामरक्षा हा तारक मंत्र आहे. आज मी जे कोणी आहे तो रामामुळे आहे, रामरक्षेमुळे आहे. थोडंसं श्रेय बुधकौशिक ऋषींना सुद्धा द्यायला हवं, कारण त्यांच्यामुळे आपण रामरक्षा पठण करू शकतो, वाचन करू शकतो. ती अक्षररूपामध्ये आपण आज बघू शकतो, हे आपलं भाग्य आहे. आपल्याला शतकोटींचं असलेलं रामचरित्र वाचायला वेळ नाही, पूर्ण रामरक्षा म्हणायला वेळ नाही, तर किमान रामनाम तरी घेऊया. राम चारी बाजूंनी आपलं रक्षण करतो, पण आपल्या मनामध्ये कोणताही संशय न आणता रामरक्षा म्हणून रामाला शरण गेलं पाहिजे. मनामध्ये कोणत्याही प्रकारचा अहंकार आपल्याला असता कामा नये, म्हणजे आपल्याला योग्य ते फळ नक्की मिळेल. रामाबद्दल इतकं बोलल्यानंतर हनुमंताबद्दल जर बोललो नाही तर रामाला ते आवडणार नाही, कारण रामाचं दास्यत्व पत्करून अमर झालेली एकमेव विभूती म्हणजे हनुमंत. हनुमंत हा चिरंजीव आहे. रावणवधानंतर रामचंद्र अयोध्येत परत आले, राज्याभिषेक झाला. त्याच्यानंतर रामरायांनी सगळ्यांना बक्षिसं दिली आणि सगळ्यांची त्या त्या ठिकाणी पाठवणी केली. सगळ्यांचे आभार मानले आणि शेवटी हनुमंताला विचारलं, हनुमंता तुला काय हवं, मी तुला काय देऊ? हनुमंत हात जोडून म्हणाला, रामराया मला काहीही नको. राम म्हणाले, असं कसं? तुझ्यामुळे मला सीता प्राप्त झाली, मी रावणाचा वध करू शकलो, मी अयोध्येला परत आलो, मला सिंहासन मिळालं, तर तुहा तुझ्या ऋणातून मी जन्मोजन्मी मुक्त होणार नाही. खरंच सांग, मी तुला काय देऊ? हो, हनुमंतानी जे मागितलं असतं ना ते त्याला मिळालं असतं. पण हनुमंत म्हणाले, नको, मला तुमचं दास्यत्व द्या. प्रभू रामचंद्र म्हणाले, म्हणजे काय देऊ? हनुमंत म्हणाला, या भूतलावर जोपर्यंत चंद्र, सूर्य, नद्या, डोंगर आहेत तोपर्यंत जिथे जिथे तुमची कथा असेल ती ती मला ऐकायला मिळावी. प्रभू म्हणाले, तथास्तु. हनुमंत खुश झाला. त्याच्यानंतर प्रभू रामचंद्रांनी जेव्हा शरयूमध्ये देहत्यागाचा निश्चय केला आणि ते निघाले, त्यावेळी हनुमंत सुद्धा त्यांच्याबरोबर निघाला. रामचंद्र म्हणाले, तू कुठे निघालास? हनुमंत म्हणाला, प्रभू तुम्ही आता या जगात राहणार नाही तर मी राहून काय करू?
रामराया म्हणाले, तुझं वचन आठव. मी तुला वचन दिलं होतं की जोपर्यंत सूर्यचंद्र नद्या डोंगर आहेत तोपर्यंत तुला माझी कथा ऐकायला मिळेल, तेव्हा तुला माझ्याबरोबर येता येणार नाही. त्यामुळे आजही जिथे जिथे रामकथा चालते तिथे तिथे हनुमंत येतात. आपल्याला दिसत नाहीत पण ते येतात. तेव्हा त्यांच्याकरता आसन ठेवावं, त्यांना वंदन करावं. रामाच्या देवळात गेल्यानंतर आपण रामाला वंदन करतो तसं हनुमंताला करावं. रामाची स्तुती करतो तशी हनुमंताचीही करावी. हनुमंताच्या मंदिरात गेलो तर तिथे रामाची कीर्ती करावी. प्रभूची कीर्ती हनुमंताला आवडते आणि हनुमंताची कीर्ती प्रभूला देखील आवडते. दोघेही खुश होतात. तेव्हा असा हा रामराया आपलं सगळ्यांचं कल्याण करो, सर्वांना त्यांच्या त्यांच्या कामामध्ये उत्तम यश मिळो आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण होवोत ही प्रार्थना करूया आणि या ठिकाणी थांबूया. पुढच्या भागामध्ये आपण रामरक्षेचं सौंदर्य जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न करूया. श्रीराम जय राम जय जय राम.